कारण महायुती सरकारनं तर अगदी नक्कीच सांगितलंय, फडणवीस साहेबांनी स्वतः खारघरमध्ये येऊन आपल्याला सांगितलंय की विमान उडण्याच्या अगोदर घेऊ तुमचं दिबा पाटील साहेबांचं नाव मिळणार. अनेक वेळा महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर, आतली गोष्ट सांगायची झाली, सांगू काय आता आतली गोष्ट? <laughs> नको म्हणतायत. महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर त्यांना सांगितलं, महेश बालदींनी मला, मी आता सांगतो तुम्हाला की मला जाळून घ्यायची पाळी येईल, अतुल तुला काय ते एक वर्षाने काय अर्थ नाही, तर मला जाळून घ्यायची पाळी येईल. प्रशांत ठाकूर सांगितलंय मी आपला आमदारकीचा राजीनामा मला द्यायचा लागेल आणि मी देईन.
माननीय दिबा पाटील साहेबांचं नाव इथल्या विमानतळाला दिलं जावं. राज्य सरकारने त्या संदर्भातला प्रस्ताव करून केंद्राकडे पाठवलेला आहे. लवकरात लवकर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव पास करण्याची भूमिका.
हे उचित नाही, कारण या सगळ्या तिथल्या भूमिपुत्रांच्या जनसामान्यांच्या भावना याच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्या भावनांचा आदर करून राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आणि मला वाटतं निश्चितपणाने भूमिपात्रां पुत्रांच्या भावनांचा अनादर होणार नाही याची मला खात्री आहे.
या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव ते पहिलं उड्डाण व्हायच्या आधी लागलं पाहिजे, ही सगळ्या प्रकल्पग्रस्तांची भूमिपुत्रांची तळमळ आहे.
तो दिबा पाटलांच्या शिवाय दुसरं कुठलं नाव राहिलं तर राजकारणात राहणार नाही. मी पहिल्या दिवशी बोललोय आणि मी माझ्या मतावर ठाम आहे.
ते विमान उतरत असताना आणि उडत असताना जी अनाउन्समेंट होईल ती हीच होईल की दिबा पाटील एअरपोर्टवर तुमचं या ठिकाणी स्वागत आहे आणि हे आपण निश्चितपणे करून दाखवू.